स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान भारतरत्न पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 137व्या जयंतीनिमित्त धर्मराज्य पक्षाच्या वतीने ठाणे शहरातील मुख्य रस्त्यावरून एका सांजफेरीचं आयोजन केलं होतं. धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे नौपाडा येथील मुख्यालयापासून सायंकाळी ही रॅली सुरू झाली. मीनाताई ठाकरे चौक येथील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समाप्त करण्यात आली. सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर अंतराच्या सांजफेरीमध्ये राजेंद्र राजे यांच्या समवेत पक्षाचे अध्यक्ष नितीन देशपांडे, धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष रमाकांत नेवरेकर, ज्येष्ठ विचारवंत विश्वास उटगी, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांसह धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे कामगार सभासद, कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान, जोहरानी ममदानी या भारतीय वंशाच्या मुस्लिम समाजवादी विचारसरणीचे अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहराच्या नवनिर्वाचित महापौरांच्या निवडीबाबत त्यांच्या अभिनंदनाची घोषणा या सांजफेरीमध्ये देण्यात आली. यावेळी मुंबईतील वरळीजवळील मेट्रो स्टेशनला पंडित नेहरूंबद्दल आकस मिळवून जाणूनबुजून सायन्स सेंटर असे नाव देत नेहरूंचं नाव पुसणाऱ्या प्रस्थापित राजकीय नेतृत्वांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यात आला. सांजफेरीच्या समाप्तीच्या वेळी राजन राजे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. एका लहानग्या बालकाच्या सोबतीने देशाच्या पहिल्या पंतप्रधानांना विनम्र अभिवादन केल्याने त्यांची ही कृती समस्त ठाणेकर नागरिकांसाठी कौतुकाचा विषय ठरली.
गांधी नेहरू का नाम लेगा वही देश पर राज करेगा. कोट चोर गद्दी छोड़, कोट चोर गद्दी छोड़. नफरत की उम्र होती है, प्यार सदाबहार होता है. नफरत की उम्र होती है, प्यार सदाबहार होता है. 65व्या बाल दिनानिमित्त भारतीय बालकांच्या स्वर्गीय चाचा नेहरूंना कोटी
या जगाचं सक्षम नेतृत्व करणारे तसेच न्यायनीती व धर्मनिरपेक्षतेतून राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणारे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना 137व्या जयंतीनिमित्त धर्मराज्य पक्षाचे विनम्र अभिवादन. या नवनिर्वाचित महापौर जोहरान ममदानी यांचं समस्त ठाणेकरांकडून हार्दिक अभिनंदन. पंडित जवाहरलाल नेहरू जिंदाबाद, जिंदाबाद.
आणि हे.